रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय डुबुकवड्याची भाजी. उन्हाळ्यामध्ये काय होतं, भाज्यांना प्रॉब्लेम म्हणजे असं येतो की ही भाजी करू की ती भाजी करू, हिरव्या भाज्या केल्या तर चव देत नाही खायला, तर काळ्या भाज्या कराव्या तर त्या पण थोड्याशा नॉर्मल अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवायच्या असतात. तर आज आपल्याला बनवायची आहे डुबुकवड्या. डुबुकवड्या म्हणजे कसे, पहिले लोकांना काही भाज्याला नसायचं, तर पहिले खूप डुबुकवड्यांची भाजी असे माझी आई पण करायची डुबुकवड्याची भाजी, खूप छान लागायची. तर आज आपण डुबुकवड्याचीच भाजी बनवतो. तर त्याच्यासाठी मी इथे काळा मसाला काढून घेतलेला आहे आणि काळ्या मसाल्यासोबत इथं आपण डुबुकवड्या बनवणार आहोत. ते पीठ मळायला मी इथं 3 मिरच्या, थोडीशी जिरे आणि थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं मीठ चवीनुसार असं थोडं थोडं घेऊन इथे मी हे आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत आणि याच्यात पीठ मळणार आहोत. आणि हे मसाल्यासाठी घेतलेले मी इथे बघा लाल मिरची, खोबरं, धने, चुलीत भाजलेला कांदा, आलं लसूण, कोथिंबीर आणि इथं अख्खा मसाला घेतलेला आहे बघा, आणि चवीनुसार मीठ घेतले मी इथं. तर अख्ख्या मसाल्यामध्ये हे फुल असतं, याच्यातून आपण एवढे हे फुल नाही घालणार, आपण थोडंच घालणार आहोत. आणि इथं 3 लवंग घेतलेत आणि इथं दालचिनी घेतली एवढी. तर चला मी मसाला कच्चाच दळणार आहे आणि मग आपण तो परतून काढणार आहोत नंतरून. डुबुकवड्याची भाजी बनवतोय तर त्याच्यासाठी नवीन पद्धतीची भाजी आहे, कधी कोणी बनवलेली पण आहे की नाही आहे माहीत नाही, पण आमच्याकडं आमची आई बनवायची त्यावेळची आता मी आज भाजी बनवते. पण तुम्ही कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, तुमच्याकडे असली भाजी बनते की नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यानंतर मला कमेंटमध्ये कळवा का इकडे आमच्या इकडच्या भाज्या तुमच्या इकडे बनल्या जातात की नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला दळून घेऊया आणि हे पण मिरची दळून घेऊन पीठ मळून घेऊया. इथे बघा मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे. आता आपण मसाला टाकून घेऊया. इथे मी मसाला करून घेतला, आपण घालून घेऊया. तर इथे बघा मी मिरची बारीक दळून घेतलेली आहे, ती आता आपण ह्या ताटात काढून घेणार आहोत. पण त्याच्यात आधी थोडंसं बेसन पीठ घेऊया, आपल्याला डुबुकवड्या बनवायचे त्याच्यासाठी. आता हे पीठ मळून घे. इथे आपण आता हे पीठ मळून घेतोय, याच्यात थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. थोडंसं तेल घेऊया हातावरती, ते घालून घ्यायचं आपल्याला याच्यात. थोडीशी पिठाची गरज आहे आपल्याला, कोरड्या पिठाची, ते घालून घेऊ आपण. थोडंसं हे झालंय तर असं थोडंसं पीठ घालून घ्यायचंय आणि चांगलं मळून घ्यायचं.
तर इथं आपल्याला पीठ मळून झालेलं आहे, एक उंडा असं झालं आहे. तर आता आपण हे पोळपाटावर लाटून घेणार आहोत. तोपर्यंत आधी आपण मसाला परतायला टाकलेला आहे, तो शिजवून घेऊया. भाजीला उकळी घ्यायची आहे आणि हे पीठ आता 5 मिनिटं असंच ठेवून देऊया. तर इथं बघा, आम्ही लाटून आणि कट करून घेतलेलं आहे. तर चपातीवाणी एकदम असं पातळ लाटायचं आहे आणि एकदम असं बारीक झाले पाहिजे. पहिले लोक जे होते ते असे हातावर गोल गोल करून टाकत होते, पण आता एवढं कोणाकडं वेळ नाही आहे, सगळं फास्ट चालू आहे. तर आपण डायरेक्ट पोळी लाटून आणि कट करून घेतलेले आहे. आता मसाला चांगला परतून घेऊया आपण. इथे आपण मसाला परतत घातलेले, चांगला परतून घेऊया. तो मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात बाकीचे मसाले घालून घेऊया. इथे मी मसाले घेतलेले आहे, मीठ मसाला घेतला आहे, हळद घेतली, थोडासा हिंग, लाल मिरची पावडर आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, ती घालून घेऊया. सगळं एका वेळेस घालतोय. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. बाकीचे मसाले पण परतून झाले पाहिजे चांगले व्यवस्थित. तर बघा, त्याचा गोळा चांगला तयार झाला. आता आपण त्याच्यात गरम पाणी घालून घेऊया. आपण याला बाकीचे सगळे मसाले टाकलेले आहेत. आपण काळ्या मसाल्याऐवजी आपण सगट मसाला टाकलेला आहे. तर आता आपल्याला बाकीचे मसाले टाकायची गरज नाही. तर आता आपण गरम पाणी घालून भाजी करून घेऊया. भाज्यांना कधी पण अशा भाज्यांना गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाजी पटकन होते आणि गार पाण्याने पटकन उकळल्या जात नाही. तर आता इथं मी पाणी गरम करून घेतलेलं होतं आधीच. आणि तुम्हाला किती लोकांची भाजी करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. आपण मीठ पण आधीच घातलेलं आहे, आपल्याला मीठ पण घालायची गरज नाही. अजून थोडंसं पाणी घालून घेऊया. आता भाजीला एक उकळी घेऊया आणि मग त्याच्यात डुबुकवड्या घालून घेऊया. उकळी यायला काय हवे, उकळी यायला लागलेली आहे, लगेच आपण त्याच्यात डुबुकवड्या घालून घेऊया. पाणी गरम घातले त्याच्यामुळं जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, पण आपल्याला हे पीठ कच्चंच असतं, ते शिजलं पाहिजे, म्हणून आपण आता याच्यात थोडीशी उकळी येऊन देऊ आणि डुबुकवड्या घालून घेऊ त्याच्यात. आता इथं भाजीला उकळी फुटलेली आहे, आता आपण त्याच्यात डुबुकवड्या घालून देऊया, म्हणजे आपल्या ह्या वड्या पण शिजल्या पाहिजे. आता भाजी 10 मिनिटं आपण शिजून देऊया झाकण ठेवून. तर इथं आपल्यावाली भाजी तयार झालेली आहे बघा. भाजीला छान अशी उकळी पण आलेली आहे, भाजी तयार पण आहे. बघा किती छान झालेली. याला काय म्हणतात, डुबुक वड्या म्हणतात. तर हे उन्हाळ्यामध्ये अशा भाजी बनवल्या जातात. तर बघा किती छान झालेली आहे भाजी. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.